नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. एकच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. शांत आणि निसर्गरम्य पर्यटन नगरी म्हणून ओळखली जाणारी पाचगणी आता ड्रग्ज रॅकेटमुळे हादरली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि पाचगणी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत मुंबईतील 10 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 5 लाख रुपयांचं कोकेन सदृश्य अंमली पदार्थ आणि 42,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जावळी तालुक्यातील 115 कोटींच्या MD drugs कारवाईनंतर अवघ्या काही दिवसात ही दुसरी मोठी कारवाई झाल्यानं ड्रग्ज माफियांचं जाळं सातारा जिल्ह्यात किती खोलवर पसरलंय हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. सांगलीच्या तासगावमधून खानापूरकडे जाणाऱ्या एसटीचा दरवाजा तुटल्यानं विद्यार्थिनी रस्त्यावरती पडून गंभीर जखमी झाली आहे. सानिका सुनील खरमाटे असं जखमी झालेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. दरम्यान बसमधून पडल्यानं सानिकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये आठवीत शिकणाऱ्या शाळकरी मुलीवर दोघांनी आळीपाळीने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अत्याचारानंतर पीडितेला विवस्त्र सोडून नराधमांनी पलायन केलं. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी सराईत गुन्हेगार ऋतिक दिनकर महापुरे आणि आशिष जयवंत खांबे या दोघांना अटक केली आहे. त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. hingoli च्या औंढा नागनाथ तालुक्यातील लाख गावात पिसाळलेल्या कोल्ह्यानं धुमाकूळ घातलाय. 70 वर्षीय पंचफुलाबाई घरात देवपूजा करत असताना कोल्ह्यानं त्यांच्यावर अचानक हल्ला केला. हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली आहे. शासन नियमानुसार जखमी महिलेला मदत दिली जाते असं वनविभागाकडनं सांगण्यात आलंय. ताडोबा येथून आणण्यात आलेली तारा वाघीण सॉफ्ट रिलीज पिंजऱ्यातून बाहेर पडत चांदोलीच्या कोवर जंगलात गेली आहे. आता तारा वाघिणीला ताडोबामधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणण्यात आल्यानंतर तिला चांदोलीमधील सॉफ्ट रिलीज पिंजऱ्यात ठेवण्यात आलं होतं. अखेर आज सकाळी 7 वाजता तारा वाघीण सॉफ्ट रिलीज पिंजऱ्यातून बाहेर पडत चांदोली जंगलात निघून गेली. यवतमाळच्या mandwa मध्ये एका 28 वर्षीय युवकानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. त्याने आत्महत्या का केली याचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. latur मध्ये पंढरपूरवरून गावाकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना लोखंडी रॉडचा धाक दाखवून लुटण्यात आलंय. महिलांच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल असा लाखोंचा मुद्देमाल लुटून चोर पसार झालेत. अशातच महामार्गावरील CCTV कॅमेरे एक वर्षांपासून बंद असल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या एका डंपरवर महसूल विभागानं कसई इथं कारवाई केली आहे. तब्बल 1,63,500 रुपयांचा दंड ठोठावल्याची माहिती तहसील कार्यालयातून देण्यात आली आहे. मागील 10 दिवसात वाळू वाहतूक करणाऱ्या 3 डंपरवर या विभागानं कारवाई केली. bhandara शहराबाहेरून गेलेल्या वैनगंगा नदीच्या बायपास महामार्गावर मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास 10 ते 12 तरुणांच्या टोळीने प्रथम ट्रक अडवला. मोठ्या लाकडी दांड्यानं ट्रकचा काचा फोडून ट्रक चालकाला दमदाटी करण्यात आली. ट्रक चालकाच्या खिशात असलेली 15,000 रुपयांची रोख रक्कम आरोपींनी हिसकावून घेतली. मध्यरात्रीनंतर घडलेल्या या थरारक घटनेनं महामार्गावर सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पुण्याच्या भोरमधील विसगाव खोऱ्यात वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांची नासधूस करण्यात आली आहे. सध्या आपलं पीक वाचवण्यासाठी शेतकरी विविध उपाययोजना करतायत. जागोजागी शेतीच्या बांधावर रंगीत कापड, साड्या लावून त्यांचं कुंपण केल्याचं चित्र सध्या सगळीकडे बघायला मिळत आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.